ब्रांच शिफ्ट म्हणे थोडस उशीर असतं म्हणे ते ब्रांच शिफ्ट करायचं, कारण की मग ते मेरिट बेस होतं म्हणजे बी आणि मग सीट बी खाली पाहिजे बा.
हम्म.
कोणाला लागत ना?
हा, सांग. मुश्किल आहे. हा, मग मुश्किल आहे बा.
हा, म्हणजे पूर्ण पण म्हणजे मेरिट बी पाहिजे आणि सीट बी खाली पाहिजे, म्हणजे सीट खाली
सांगून दिलं मी. मेरिटचं बी असतं आणि त्याच्यामध्ये सीट खाली झालं पाहिजे तर आम्ही सांगू तुला तुला होऊ शकतं त्यांना. हा.
कव्हरेज
मिक्सरचं भांडं.
लाईन आहे का? तपास करून तिथं.
कॉल तर लावून द्या कोणाला.
मिक्सरचं भांडं
कोण? हा?
असं
मग ऑफिसमध्ये जाऊन विचार नाही तर मग
दिसत का नाही इथं?
ऑफिसमध्ये जाऊन विचार. सरांना काय माहिती, ऑफिसचे बी काम वेगळे असतात.
हम्म.
सांगून दे तुझ्या सांगून मेरिट पण सीट खाली पाहिजे.
हम्म. दोन टाक ना.
हा.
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 काय पाहिजे? पाणी पाणी देते.
चल. पण आता नवीन पण चालू करायला लावायला.
हॅलो, नमस्कार. मी वंदना Cooking With Vandanaमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण बिलकुल घरगुती अशी महाराष्ट्राची महाराष्ट्र म्हणजे मध्ये खानदेशमध्ये आवर्जून बनणारी ही डबोकवड्या यांची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी ह्याप्रमाणे एका कांदे असे काळे होईपर्यंत भाजलेले आहेत आणि खोबरंसुद्धा त्याचप्रमाणे भाजून घेतलेले आहे. याप्रमाणे भाजल्यानंतर आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथं मी चार कांदे घेतले, त्यानंतर लसूण, आलं, जिरं आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. त्यांना आता आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत. त्यानंतर आपण आपली भाजीसाठी ग्रेव्ही तयार करू. तर मग चला आता आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ. आणि खोबरं थोडं लहान तुकडे करून घालायचे, जे करून ते व्यवस्थित बारीक होईल. ही भाजी खायला खूपच स्वादिष्ट लागते. तर मग आता आपण याला एकदम बारीक असं ग्राइंड करून घेणार आहोत.
हे बघा, याप्रमाणे आपला मसाला ग्राइंड झालेला आहे. एकदम बारीक असा करायचा. आता आपण गॅसवरती कढई ठेवणार आहोत. आपली कढई व्यवस्थितशीर गरम झाली की नंतर त्यामध्ये तीन ते चार पळ्या असं तेल घालायचे आहे. या भाजीला थोडं तेल जास्तीचं लागतं, तुम्ही थोडं कमी घातलं तरीसुद्धा चालेल. दाखव असं सांगेल पाण्यात.
हे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण जो मसाला ग्राइंड केलेला आहे तो कढईत घालायचा आणि त्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. मसाला भाजत असताना आपला गॅस मध्यम आचेवर राहू द्यायचा, फुल गॅस करायचा नाही. ही भाजीला खानदेशमध्ये काळा मसाल्याची डबुकवड्या असे म्हणतात, कारण की आपण कांदेसुद्धा एकदम काळे होईपर्यंत भाजलेले आहेत आणि खोबरंसुद्धा त्याच भाजलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यात एक घरगुती मसाला, ज्यालाही काळा मसाला असं म्हणतात, तो घालणार आहोत. ही भाजी खानदेशमध्ये आवर्जून बनवली जाते. बनवायला सोपी आणि खायला स्वादिष्ट अशी ही भाजी आहे. हे बघा, हा मसाला भाजत असताना अशी कडाला तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला भाजायचा आहे. याला भाजत असताना घरात एकदम सुगंध पसरतो. हे बघा, आपला कांदा लसूण मसाला व्यवस्थित भाजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये धने पावडर आणि हळद ही घालत आहोत. त्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर, मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती असं घालू शकतात.
या मसाल्याला कमी गॅस करूनच भाजायचा. त्यानंतर त्यामध्ये गरम मसाला आणि अर्धी चमची असा काळा मसाला घालायचा आहे. हा काळा मसाला या भाजीमध्ये एक चव वाढवतो आणि आपली बा मसाला कढईला चिटकू नये त्यासाठी त्यात थोडंसं असं पाणी घालायचं, अजून जास्तीचं पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घालून या मसाल्याला अजून आपण परतवायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण मसाला ग्राइंड केलेला आहे त्याच्यात पाणी घालून भांड्याला व्यवस्थित धुवून त्याच्यात थोडं थोडं पाणी घालत राहायचं, जे करून आपला त्या भांड्याला जो मसाला चिटकलेला असतो तो सुद्धा निघून जातो. आणि याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून हा मसाला भाजत राहायचा. हा मसाला चांगला भाजला तरच आपली भाजीला एकदम छान अशी चव येते. त्यासाठी आपण जास्तीचं पाणी जल्दी घालायचं नाही.
जर आपल्या घरात काहीही भाजी नसली तर तुम्ही ही भाजी बनवू शकता. आणि आता तर साव श्रावण मास सुरू आहे, त्यासाठी घरात आपलं नॉनव्हेज वगैरे बनत नाही, तर आपण रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी सर्वांना ही भाजी करून खाऊ घाला, सर्वांना नक्की आवडेल. याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालत आपण आपली ग्रेव्ही कंप्लीट करून घ्यायची आहे. आता तुम्हाला लागेल त्याप्रमाणे तुम्हाला किती रस त्याच्यामध्ये रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला. अजून आता आपण या रसाला छान अशी उकड येऊ देणार आहोत. जोपर्यंत आपल्या रसाला उकड येत आहे तोपर्यंत आपण डबूकोळ्यांचं पीठ तयार करून घेऊ. या रसामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्या.
आणि डबुकवड्यांचे पीठ मळण्यासाठी आपण ह्याच रसाचा वापर करणार आहोत. तर त्यासाठी ह्याप्रमाणे वाटीमध्ये थोडा रसा काढून घ्या. तर मग बघा, त्यासाठी मी इथे एक वाटी असं बेसन पीठ घेतलेले आहे. त्यानंतर त्या पीठमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि ओवा आणि जे रस्सा आपण काढलेला आहे त्याच रसाने या बेसन पिठाला आपण मळून घेणार आहोत. एकदा आपण जसं भज्यांसाठी तयार करतो त्याप्रमाणे हे तयार करायचं आहे. आपला रस्सा गरम आहे, त्यासाठी मी चमचीचा वापर करत आहे. हे बघा, याप्रमाणेच आपण डबुकवड्यांचे पीठ तयार करायचे आहे.
हे बघा, तोपर्यंत आपला रसाला सुद्धा उकड येत आहे. त्या रस्सा एकदम चांगला असा उकडला की नंतरच आपण त्याच्यामध्ये डबुकवड्या घालायच्या आहेत. जोपर्यंत आपला रस्सा उकडत नाही तोपर्यंत त्याच्यात डबुकवड्या घालायच्या नाही. ही भाजी बाजरीची भाकरसोबत खायला खूपच चविष्ट लागते. हे बघा, रस्सा एकदम छान असा उकडलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ह्याप्रमाणे डबुकवड्या सोडायच्या आहेत. ह्या तुम्ही लहान मोठ्या अशा घालू शकतात, पण ही रसामध्ये घातल्यानंतर अजून त्यांचा आकार मोठा होतो, त्यासाठी मी थोड्याशा लहान लहान आकारातच घालत आहे. हे आपोआप वरती येतील, त्यांना लगेचच आपण काही चम्मचच्या सहाय्याने चाळायच्या नाही, त्या झाल्या की आपोआप वरती येतातच. ह्याचप्रमाणे तुम्ही रसामध्ये भज्यासुद्धा करून घालू शकतात. या पिठाचा आपण एक दुसरी कढईत भज्या तयार करायच्या आणि नंतर ते सुद्धा आपण ह्या रसामध्ये घालू शकतात. त्याला भजींची आमटी असं म्हणतात. आणि ह्याप्रमाणे आपण जर डायरेक्टच रसामध्ये बेसन पीठच्या भज्या सोडल्या तर त्यांना डबुकवड्या म्हणतात. ही भाजी तुमच्या भागात सुद्धा बनत असेल तर तुम्ही हिला काय नावाने बोलतात ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचप्रमाणे तुम्ही नक्की ही भाजी बनवून बघा. आमच्या भागात ही भाजी भरपूर मात्रामध्ये बनत असते आणि जर आपल्या घरी काही कार्यक्रम असला आणि जास्ती पाहुणे जमा झाले तर ही भाजी आवर्जून बनते, कारण की जास्त पाहुणे असले तर याप्रमाणे रस्साची भाजी सर्वांना पुरून येते. त्यासाठी हे बघा, माझ्या सर्व डबुकोड्या सोडून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण ज्या भांड्यात डबुकोड्यांचं पीठ मळलं होतं त्या भांड्यालासुद्धा ह्याप्रमाणे धुवून ते पाणी घालून द्यायचं, जे करून आपली भाजीला थोडा घटसरपणा येईल. आणि जर तुमची भाजी जास्ती क्वांटिटीमध्ये असेल तर ही पातळ होऊ नये त्यासाठी तुम्ही याच्यामध्ये बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ अजून घालू शकतात, जे करून हे बघा ह्या डबुकोड्या झाल्यानंतर आपोआप कशावरती आलेल्या आहेत. ही भाजीला आता आपण डबुकोड्या सोडल्यानंतर सात ते आठ मिनटं मध्यम आचेवर ह्याचप्रमाणे शिजू द्यायच्या, जे करून ते आपल्या डबुकोड्या मधीपर्यंत व्यवस्थित शिजतील. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा ही भाजी करून बघा. त्यानंतर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची, कोथिंबीर थोडीशीच घालायची, कारण आपण आधी मसाल्यामध्ये सुद्धा कोथिंबीरच्या काड्यांचा वापर केलेला आहे. याचप्रमाणे तिला आपण सात ते आठ मिनिटं आता मध्यम आचेवर उकडू देणार आहोत. तर मग तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तिला मध्यम आचेवर राहूच द्यायची. लवकर जर बंद केलं तर आपल्या डबुकोड्यामध्ये कच्च्याच राहतील आणि मग खाताना आपल्याला कच्चा बेसन पीठचा स्वाद येईल. त्यासाठी आपण तिला ह्या प रसामध्ये व्यवस्थितशीर अशी उकडू द्यायची. लवकर गॅस बंद करायचा नाही.
याप्रमाणे आपली घरगुती आणि मसालेदार अशी तरीवाली डबुकवड्यांची भाजी तयार झालेली आहे. पण मी अजून गॅस बंद करणार नाही, तर ही भाजीला अजून उकड येऊ देणार आहे. पण आपला लाईव्ह व्हिडिओ आहे आणि दुसरा सात ते आठ मिनटं ह्याचप्रमाणे चालू राहिला तर ह्या लाईव्हमध्ये कोणी राहणार नाही, मला माहिती आहे. त्यासाठी आता आपली भाजी कंप्लीट झालेली आहे, पण आपण तिला सात ते आठ मिनटं गॅसवरती याचप्रमाणे उकडू देणार आहे. तर मग चला आता आपण भेटूया याचप्रमाणे घरगुती काही भाजीची रेसिपी घेऊन. तर मग तुम्ही जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मग भेटूया आता आपण आपला पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. आपल्याच घरचे.